राज्यात जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये वातावरण कसं राहील ते आपण जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. सध्या जर राज्यात बघितलं तर जे आहे उन्हाचा तडाखा थोडा वाढलेला आहे, त्यालाच आपण सध्या ऑक्टोबर हीट म्हणतो. ऑक्टोबर हीटमुळे सध्या मोठ्या प्रमाणात नागरिक हैराण आहे. एकंदरीत तापमानसुद्धा वाढलेलं आहे. कमाल आणि किमान तापमानात मोठा फरक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राज्यात जर बघितलं तर सध्या गरमी वाढलेली आहे, उष्णता वाढलेली आहे, त्यामुळे तुम्ही तुमची काळजी घ्या. बाहेर निघताना जे आहे या ठिकाणी तुम्ही दुपारी जायचे टाळा, कारण सध्या जर बघितलं तर दुपारी जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे जरी ढग असलं तरी जी गरमी म्हणतो, जी हीट म्हणतो ती आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे विविध भागांमध्ये आता ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. लातूर नांदेडमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर या आपल्या भंड ला भंडारा गोंदियामध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती आहे. एकंदरीत बघितलं तर लातूर नांदेडच्या एक दोन भागात जे आहेत झालाच तर पंधरा वीस मिनटं मुसळधार पाऊस होऊ शकतो, मात्र बाकीच्या कोणत्याही भागामध्ये जोरदार पाऊस नाही. भंडारा गोंदियामध्ये सुद्धा थोडासा पाऊस होऊ शकतो. सर्वात जास्त पावसाची शक्यता जी आहे ती तेलंगणाच्या भागात आहे आणि साऊथच्या संपूर्ण राज्यात पाऊस असेल. धन्यवाद.